नमस्कार मंडळी, प्रत्येकाचं घर हे स्वतःचं घर हे एक स्वप्न असतं आणि त्या स्वप्नाकडे आम्ही आज चाललो आहे. सकाळीच निघाली, घरी घरचा स्वयंपाक केला, टिफिन भरला, तो सोबत घेतला आणि आत्ता आम्ही निघालो आहे आमच्या स्वप्नाच्या घराकडे परतवाड्याला. तर तुम्हाला काही व्हिडिओजमध्ये दिसतं आहे माझ्या घराचं काम चालू आहे. थोडं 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 जसं जमेल तसं करतो आहे, हळूहळू हळूहळू चाललं आहे. आणि घर जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला डिटेल व्हिडिओ, एक मोठा असा व्हिडिओ मी तुम्हाला घराचा म्हणजे तुम्हाला दाखवेल. खूप जणांना उत्सुकता आहे आणि खूप जणांनी तर मला म्हणजे माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांनी म्हटलंसुद्धा आहे की किचन छान झालेली आहे, तुम्हाला दाखवेल, पण सध्या पूर्ण काम झालेलं नाही आहे. चिमणी वगैरे बसायची आहे, फिनिशिंग आणि त्याचे जे रॅपर्स असतात ते खोलायचे आहेत, म्हणजे एक्झॅक्ट जो कलर आहे किचनचा तो तुम्हाला दिसणार नाही. मध्ये बघा ह्या म्हशीच म्हशी दिसल्या, असं मनात वाटलं. आम्ही अशी चर्चा केली की त्यांच्या काहीतरी मागण्या असतील म्हणून त्या रस्ता अडवून बसल्या असतील, जसं की आता राजकीय स्थिती आहे त्याप्रमाणे. घरी पोहोचलो. आज साफसफाई करायची होती कारण की लवकरच मी पूजा करणार आहे. वास्तुशांती तर नाही आहे पण पूजा करून घेणार आहे. हे बघा गेटचं कलरिंग चालू आहे आणि इकडे कलरिंग चालू आहे. आतमध्ये सुद्धा जे खिडक्या वगैरे असतात त्याला कलरिंग झालं. नंतर असं करता करता खूप वेळ झाला आणि मग आम्ही परत यायला निघालो. आता लवकरच तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल पूजेचा. तोपर्यंत धन्यवाद.